नमस्कार, मी रश्मी शिरस्कर, MN न्यूजमध्ये आपले मनापासून स्वागत.
की आपण देखील बुद्ध हे कुठल्या जातीचं प्रतीक नाही, बुद्ध हे कुठल्या धर्माचं प्रतीक नाही आणि म्हणून आपण देखील आमच्या आंदोलनाला सहानुभूतीपूर्वक पाठिंबा द्यावा. आमचा एकविरा देवीच्या विकासाला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही, त्याच्यामुळं कुणी देखील याचा समज गैरसमज करू नये. आमची भूमिका अगदी स्पष्ट आहे. तुम्ही एकविरा देवीच्या मंदिराचा विकास करताना तुम्ही सरळ हस्ते करा, त्या ठिकाणी आमचा काही हस्तक्षेप नाही, विरोध नाही. पण कार्ला बुद्ध लेणीचा विकासाचा मुद्दा त्यात आला नाही तर आम्ही त्या विकासाचं काम होऊ देणार नाही, अशा प्रकारचं आव्हान करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.
सांगितलं की जे बुद्ध लेणी आहे, बुद्ध लेणीच्या विकासाबाबत आपण गेले एक वर्षभरापासून पाठपुरावा करत आहे. मात्र आता जे काही या ठिकाणी म्हणजे जो काही पुढं जो मॅप आलेला आहे त्यांचा डेव्हलपमेंट मॅप, त्याच्यामध्ये बुद्ध लेणीचा कुठेही उल्लेख आढळत नाही आहे. नक्की आपली काय संकल्पना आहे बुद्ध लेणीच्या विकासाबाबत त्या ठिकाणी?
आता आम्ही मागच्या जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनामध्ये कार्ला लेणीच्या परिसरामध्ये एक 50 फुटाची तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती असली पाहिजे. ही मूर्ती सम्राट अशोक कालीन आहे आणि सम्राट अशोक राजाने ती निर्माण केलेली आहे. आणि सम्राट अशोक हे काय पूर्वाश्रमीचे मागासवर्गीय नव्हते. तथागत भगवान गौतम बुद्ध हे काय मागासवर्गीय समाजाचे नव्हते. आम्ही 14 ऑक्टोबर 1956ला परमपूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बौद्ध धर्माची दीक्षा दिली. त्यानंतर आम्ही या धम्मामध्ये आलेलो आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध पूर्वाश्रमीचे मागासवर्गीय नाही, ते शाक्य कुळातले, ते तथागत भगवान बुद्ध एक राजे होते आणि त्यांनी आपल्या राजाचा त्याग करून राजघराण्याचा त्यांनी एक समाजाला नवीन दिशा देण्याकरता एक मार्ग निवडला आणि त्यांनी त्यांचं अनुकरण बाबासाहेबांनी केलेलं आहे. समतेच्या आधारावरती भगवान बुद्धांचा धम्म आहे आणि म्हणून आम्ही पायथ्यापासून सम्राट अशोकाचे जे अशोक स्तंभ आहेत ते अशोक स्तंभ आपण पायथ्यापासून शेवटपर्यंत त्या ठिकाणी उभं करावेत. त्या ठिकाणी देशभरातून भिक्खू संघ येतो, अनुयायी येतात, त्यांच्या राहण्याकरता एक अनुयायी निवास, भिक्खू निवास असावं. त्या ठिकाणी बौद्धकालीन सुसज्ज ग्रंथालय असावं की या लेणीचा इतिहास त्या ठिकाणी आलेल्या सर्व पर्यटकांना तो पाहता येईल, वाचता येईल. त्या ठिकाणी विविध प्रकारचे तैलचित्र असावे. अशा पद्धतीचा आमचा एक आराखडा आहे. फार मोठी आमची अपेक्षा आहे अशातला काही भाग नाही, परंतु ही जी अपेक्षा आहे ती अगदी रास्त आहे आणि ती सरकारने आमची मागणी पूर्ण करावी अशा प्रकारची मागणी.
सर, जर आपल्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर आपलं जे आंदोलन असणार आहे ते नक्की कुठल्या पद्धतीचं असणार आहे?
नाही, आम्ही तर लोकशाहीच्या मार्गानेच आंदोलन करतो.
आणि तथागत भगवान गौतम बुद्धांच्या अस्तित्वाचं अस्तित्व निर्माण करण्याकरता आम्ही जर आंदोलन केलं तर तथागत भगवान बुद्धाच्या शांतता प्रिय धोरणाला अनुसरूनच असेल. ओके, धन्यवाद.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.